CIDCO परिसरात राजे संभाजी स्टेडियम महानगरपालिकेनं लाखो रुपये निधी खर्च करून बांधले. क्रीडाप्रेमींसाठी हे उपलब्ध करून देण्यात आलं. खेळाबरोबरच या मैदानात विविध प्रकारच्या सामाजिक, राजकीय आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमांसाठी हे उपलब्ध असतं. याच परिसरातील शालेय विद्यार्थी, राजकीय नेते, नाटक, चित्रपटातील कलाकार नेहमी कार्यक्रमासाठी येत असतात. संभाजी स्टेडियमचा वापर उपयोगी तर नक्कीच झाला आहे, परंतु या ठिकाणी हल्ली टवाळखोरांनी उच्छाद मांडलाय. मद्य शौकीनांनी स्टेडियममध्ये येऊन राजरोसपणे मद्यप्राशन करून भांडणं, शिव्या देऊन दहशत निर्माण करणं हे आता नित्याचंच होत चाललं आहे. मद्य विक्रीच्या दुकानांमधून बाटल्या आणून तिथं येऊन पार्टी केली जाते. याचा परिणाम या परिसरातील ग्रीन जिमवर झाला आहे. जॉगिंगला येणाऱ्या महिला आणि शालेय विद्यार्थ्यांवर होत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाकडे गंभीर समस्या म्हणून लक्ष देणं आवश्यक असल्याची मागणी केली आहे. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट चंदन खरे, सिडको.